श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, अदितीने कश्यप ऋषींना विनंती केली, महाराज, आमचे भले करणारा आपल्याशिवाय श्रेष्ठ दुसरा कुणीही नाही, म्हणून हे माझ्या हितचिंतक स्वामी, आपण विचार करून माझ्या कल्याणाचा उपाय सांगा की माझ्या मुलांना ऐश्वर्यादी पुन्हा प्राप्त होईल. राजा, ही विनंती ऐकल्यावरती कश्यप महामुनी आदितीला म्हणाले, हे बघ अदिती, उपतिष्ठस्त्व पुरुषं भगवंतं जनार्दनं सर्वभूतगुहावासं वासुदेवं जगद्गुरुं. सर्व प्राणीमात्रांच्या हृदयामध्ये विराजमान असणाऱ्या भक्तांचे दुःख दूर करणाऱ्या जगद्गुरु भगवान वासुदेवांची तू आराधना कर. असं म्हटल्यावर अदितीने हात जोडले. अदिती म्हणाली, महाराज, आदिशत्वं द्विजश्रेष्ठ विधीं तदुपधावनम. आपण मला व्रत करा सांगता, आपण मला भगवंताची आराधना करा सांगता, मी कशा प्रकारे आराधना करू जेणेकरून माझ्या पुत्रांसह अतिशय दुःखात आहे, ज्यामुळे भगवान माझ्यावर लवकर प्रसन्न होतील, तो विधी मला सांगा. राजा, हे ऐकून कश्यप महामुनी म्हणाले, अदिती, एतन्मे भगवान पृष्ठ प्रजाकामस्य पद्मजः यदाहते प्रवक्ष्यामि व्रतं केशवतोषणम. संतती व्हावी असं मला जेव्हा वाटलं होतं तेव्हा मी भगवान ब्रह्मदेवांना हीच गोष्ट विचारली. त्यावेळेला मला भगवंतांना प्रसन्न करणारं जे व्रत ब्रह्मदेवांनी सांगितलं ते मी तुला सांगतो. फाल्गुनस्यामले पक्षे द्वादशाहं पयोव्रतः अर्चयेदरविंदाक्षं भक्त्या परमयान्वितः.
फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात 12 दिवसांपर्यंत फक्त दूध पिऊन राहायचं आणि परमभक्तीने भगवान विष्णू परमात्म्याची पूजा करायची. या व्रताला सुरुवात करण्यापूर्वी जर मिळाली तर डुकराने खोदलेली माती अमावस्येच्या दिवशी अंगाला लावून नदीमध्ये स्नान करायचं. स्नान करताना एक मंत्र म्हणायचा, त्वं देव्यादिवराहेण रसाया स्थानमिच्छता उद्धृतासी नमस्तुभ्यं पापमानं मे प्रणाशय. हे भूदेवी, प्राण्यांना निवासासाठी जागा देण्याच्या इच्छेने आदिवराहांनी तुला रसातळातून वर आणलं. तुला माझा नमस्कार असो, सगळे माझे पाप नष्ट कर. यानंतर आपली नित्यनैमित्तिक कर्म आटोपून एकाग्र चित्ताने मूर्तीची, पूजास्थलाची, सूर्याची किंवा पाण्याची, अग्नीची किंवा गुरुची यांच्या ठिकाणी भगवंताची पूजा करायची. पूजा सुरू करत असताना भगवंताच्या आवाहनाचे 9 मंत्र म्हणायचे. ते मंत्र असे: देवी नमस्तुभ्यं भगवते पुरुषाय महीयसे सर्वभूत निवासाय वासुदेवाय साक्षिणे. प्रभो, आपण सर्व शक्तिमान आणि अंतर्यामी आहात. सर्व प्राणी आपल्यामध्ये आणि आपण सर्व प्राण्यांमध्ये निवास करीत आहात, म्हणूनच आपणास वासुदेव म्हणतात. आपण सर्वांचे साक्षी आहात. आपणास माझा नमस्कार असो. नमो व्यक्ताय सूक्ष्माय प्रधान पुरुषाय च चतुर्विंशद्गुणज्ञाय गुणसंख्यान हेतवे. आपण अव्यक्त आणि सूक्ष्म आहात. प्रकृती आणि पुरुष आपणच आहात. आपण 24 गुणांना जाणणारे आहात. सांख्यशास्त्राचे प्रवर्तक आहात. आपणास माझा नमस्कार असो. नमो द्विशीर्ष्णे त्रिपदे चतुःशृंगाय तन्वने सप्तहस्ताय यज्ञाय त्रैविद्यात्मने नमः. ज्याची प्रायनील आणि उदयनील ही 2 कर्मे मस्तके आहेत. प्रातःकाळ, माध्यान्हकाळ आणि सायंकाळ हे ज्याचे 3 पाय आहेत. 4 वेद 4 शिंग आहेत. गायत्री आदी 7 छंद त्याचे 7 हात आहेत. असे तिन्ही वेदांनी सांगितलेले फल देणारा यज्ञ आपणच आहात. आपणास माझा नमस्कार असो. नमः शिवाय रुद्राय नमः शक्तिधराय च सर्व विद्याधिपतये भूतानां पतये नमः. आपण शिव, प्रलयकाली रुद्र, सर्व शक्ती संपन्न, सर्व विद्यांचे अधिपती आणि भूतांचे स्वामी आहात. आपणास माझा नमस्कार असो. नमो हिरण्यगर्भाय प्राणाय जगदात्मने योग ऐश्वर्य शरीराय नमस्ते योग हेतवे. आपण सर्वांचे प्राण, या जगताचे स्वरूप, योगाचे कारण, स्वतः योग आणि त्याद्वारे मिळणारे ऐश्वर हे सगळे आपण आहात. हे हिरण्यगर्भा, आपणास माझा नमस्कार असो. नमस्त आदिदेवाय साक्षीभूताय ते नमः. नारायणाय ऋषये नराय हरये नमः. आपण आदिदेव आणि सर्वांचे साक्षी आहात. आपणच नर नारायण ऋषींच्या रूपाने प्रगट झालेले स्वतः श्रीहरी आहात. आपणास माझा नमस्कार असो. नमो मरतकश्याम वपुषेधिगतश्रिये केशवाय नमस्तुभ्यं नमस्ते पीतवाससे. प्रभो, आपले शरीर पाचूच्या मण्याप्रमाणे सावळे आहे. आपण लक्ष्मीचा अंगीकार केला आहे. हे पीतांबरधारी केशवा, आपणास माझा नमस्कार असो. त्वं सर्व वरदः पुंसा वरेण्य वरदर्षभ अतस्ते श्रेयसे धारा पादरेणुमुपासते. आपण सर्व वर देणारे आहात, वर देणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ आहात, तसंच जीवमात्राला वर्णीय आहात. म्हणूनच विवेकी पुरुष आपल्या कल्याणासाठी आपल्या चरणरजांची उपासना करतो. अन्ववर्तन्त यन्देवा श्रीश्च तत्पादपद्मयोः स्पृहयन्त इवामोदम भगवान मे प्रसीदताम. ज्यांच्या चरण कमलांचा सुगंध प्राप्त करण्याच्या लालसेने सर्व देव आणि लक्ष्मी ज्यांच्या सेवेमध्ये मग्न असतात ते भगवंत माझ्यावर प्रसन्न होवोत. भगवान ऋषिकेशांचे या मंत्रांनी आवाहन करून नंतर पाद्य आचमन अर्पण करून श्रद्धापूर्वक पूजन केलं पाहिजे. गंध फुलं यांनी भगवंताची पूजा करून भगवंतांना दुधाने स्नान घालायचं. त्यानंतर वस्त्र, यज्ञोपवीत, अलंकार, पाद्य, आचमन, गंध, धूप आदी समर्पण करून द्वादशाक्षरी मंत्राचा अखंड जप करायचा. ऐपत असेल तर दुधात शिजवलेल्या आणि तूप गूळ घातलेल्या साळीच्या तांदळाच्या खिरीचा नैवेद्य भगवंताला दाखवायचा आणि त्याचेच द्वादशाक्षर मंत्रांनी हवन करायचे. तो नैवेद्य भक्तांना वाटायचा किंवा स्वतः खायचा. आचमन आणि पूजा झाल्यानंतर तांबूल अर्पण करायचा. द्वादशाक्षर मंत्राचा 108 वेळा जप करून आणि स्तोत्रांनी भगवंताचं स्तवन करायचं. प्रदक्षिणा घालायची. मोठ्या प्रेमाने जमिनीवर साष्टांग दंडवत घालायचा. निर्माल्य डोक्याला लावून देवतेचं विसर्जन करायचं. नंतर कमीत कमी किमान 2 विप्रांना योग्य रीतीने खिरीचं भोजन द्यायचं. दक्षिणा आदी देऊन त्यांचा सत्कार करायचा.
त्यानंतर त्यांची आज्ञा घेऊन इष्टमित्रांसह राहिलेले अन्न स्वतः ग्रहण करायचं. त्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून पवित्र व्हायचं. नंतर पूर्वीप्रमाणे एकाग्र चित्ताने भगवंताची पूजा करायची. अशा प्रकारे व्रत पूर्ण होईपर्यंत दुधाने स्नान घालून दररोज भगवंताचं पूजन करायचं. भगवंताच्या पूजेमध्ये आदरबुद्धी ठेवून केवळ दूध पिऊन हे व्रत केलं पाहिजे. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे दररोज हवन आणि यथाशक्ती विप्रभोजन हेही केलं पाहिजे. अशा प्रकारे पयोव्रती राहून 12 दिवसपर्यंत दररोज भगवंताची आराधना करायची, होम आदी पूजा करायची, तसंच ब्राह्मण भोजन घालायचं. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून त्रयोदशीपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करायचं. जमिनीवर झोपायचं, दिवसातून 3 वेळा स्नान करायचं, खोटं बोलायचं नाही, लहान मोठ्या सर्व भोगांचा त्याग करायचा, कोणत्याही प्राण्याला कशाही प्रकारे त्रास द्यायचा नाही, भगवंताच्या आराधनेमध्ये चित्त एकाग्र करायचं. त्रयोदशीच्या दिवशी विधी जाणणाऱ्या विप्रांकडून शास्त्रोक्त पद्धतीने भगवान विष्णूंना पंचामृत स्नान घालून घ्यायचं. त्या दिवशी धनाची काटकसर न करता फार मोठ्या थाटामाटात भगवंताची विष्णूची पूजा करायची. दुधाची खीर भगवान विष्णू परमात्म्यांना अर्पण करायची. अत्यंत एकाग्र चित्ताने त्या खिरीचा भगवंतांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यांना प्रसन्न करणारा अतिशय स्वादिष्ट नैवेद्य समर्पण करायचा. नंतर ज्ञानसंपन्न आचार्य आणि ऋत्विजांना वस्त्र, अलंकार, शक्य झालं तर गोदान आदी दान करून संतुष्ट करायचं. ही सुद्धा भगवंताचीच आराधना होय. प्रिये, आचार्य आणि इतर ब्राह्मणांना तसंच इतर अतिथींना उत्तम पक्वान्नाचं भोजन द्यायचं. आचार्य आणि ऋत्विजांना यथायोग्य दक्षिणा द्यायची. तसंच त्या आराधनेच्या वेळेला अत्यंजादी कोणी आला असल्यास त्याला किंवा दीनदुबळे, आंधळे पांगळे यांना अन्न वस्त्र देऊन संतुष्ट करायचं. सर्वजण तृप्त झाले असता भगवान विष्णू परमात्म्याची तृप्ती होती हे लक्षात ठेव. नंतर आपल्या आपतेष्टांसह भोजन करायचं. प्रतिपदेपासून त्रयोदशीपर्यंत दररोज नृत्य, गायन, वादन, भगवंताची स्तुती, स्तोत्र आणि भगवत कथा यांच्या योगाने भगवंताच्या सहवासात राहण्याचा प्रयत्न करायचा. ही भगवंताची श्रेष्ठ आराधना आहे. हे बघ, एतत्पयोव्रतं नाम पुरुषाराधनं परम पितामहेन विहितं मया ते समुदाहृतम. हेच ते पयोव्रत ब्रह्मदेवांनी मला सांगितले, ते मी तुला सांगितले. हे भाग्यवती, आपली इंद्रिय ताब्यात ठेवून शुद्ध भावयुक्त चित्ताने या व्रताचे चांगल्या प्रकारे अनुष्ठान केले आणि याद्वारे अविनाशी भगवंताची आराधना जर केली तर नक्कीच सर्व मनकामना पूर्ण होतात.
कल्याणी, हे व्रत भगवंतांना संतुष्ट करणार आहे, म्हणून याचं नाव सर्व यज्ञ आणि सर्व व्रत असं सुद्धा आहे. हे सर्व तपांचं सार आणि मुख्य दान आहे, ज्याच्यामुळे भगवंत प्रसन्न होतात. तेच खरं नियम, तेच उत्तम यम, तेच वास्तविक तपश्चर्या आणि दान व्रत हे सगळं तेच आहे ज्याच्यातून भगवंत प्रसन्न होतो. म्हणून हे देवी, तस्मादेतद्व्रतं भद्रे प्रयता श्रद्धयाचर भगवान परितुष्टस्ते वरानाशु विधास्यती. म्हणून हे देवी, संयम आणि श्रद्धेने तू या व्रताचं अनुष्ठान कर. भगवंत लवकरच तुझ्यावर प्रसन्न होईल आणि तुझी इच्छा पूर्ण करेल. मंडळी, शेवटची ओळ फार महत्त्वाची सांगितली की हे व्रत करत असताना व्रत कोणतंही करू द्या, लक्षात ठेवा, आपण जेव्हा एखादं व्रत आपली कामना पूर्ण व्हायसाठी करतो त्यावेळेला तस्मादेतत् व्रतम भद्रे प्रयता श्रद्धयाचर, सगळ्यात महत्त्वाची श्रद्धा आणि संयम. बघा, आपल्या संतांनी या गोष्टी आपल्याला सहज सांगितल्या. आपल्याला एवढं ज्ञान कधी प्राप्त झालं असतं मला सांगा. या दोन गोष्टी साईबाबांनी अगदी रोज व्यवहारात सांगितल्या. कोणीही दर्शनाला आलं, कोणीही काही प्रश्न विचारला, त्याला काही जर सांगितलं, भगवंताचं चिंतन करण्याचा मार्ग जरी सांगितला, तरी या मार्गात सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं काय असेल? श्रद्धा. श्रद्धेशिवाय तर काही होऊ शकत नाही हे आपल्याला माहिती आहे, पण त्या श्रद्धेबरोबर संयम पण फार महत्त्वाचा आहे. आणि आज समाजामध्ये हीच गोष्ट दुर्लभ आहे. माणसाला सगळ्या गोष्टी इन्स्टंट पाहिजे. अगदी तूप खाल्लं की रूप नाही येऊ शकत, नाही येऊ शकत. लक्षात ठेवा, कितीही विचार केला, कितीही प्रयत्न केला आणि कितीही विज्ञानाने प्रगती केली, तरी पण ज्या गोष्टीला जितका वेळ दिला गेला पाहिजे तो वेळ देणं अनिवार्य आहे. कारण जर आपण तेवढा वेळ दिला नाही, आपल्याला माहिती आहे की फळ परिपक्व व्हायसाठी काही वेळ लागणार आहे. एखादी गोष्ट पूर्ण व्हायला विरजन लावलं तर किमान 4-8 दिवस तर शांत बसावं लागेल ना. सकाळी विरजन लावलं, दुपारी पहा, संध्याकाळी पहा, रात्री पहा, पुन्हा सकाळी पहा, असं जर केलं तर होईल का विरजन? अहो, जे होणार आहे ते सुद्धा होणार नाही. फळ परिपक्व न झाल्यामुळे आणि बळजबरीने पिकवल्यामुळे आजाराशिवाय हातात काय पडणार आहे? आपल्याला परिपूर्ण फळ जर पाहिजे असेल तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे श्रद्धा आणि दुसरा म्हणजे संयम. शुकाचार्य म्हणतात, राजा, आपले पतिदेव महर्षी कश्यपांच्या उपदेशाप्रमाणे अदितीने मोठ्या निष्ठेने, मोठ्या श्रद्धेने आणि तत्परतेने 12 दिवसांपर्यंत या व्रताचं अनुष्ठान केलं. इत्युक्ता सादिती राजन स्वभर्त्रा कश्यपेन वै अन्वतिष्ठद व्रतमिदं द्वादशा हमतंद्रिता.
अशा प्रकारे व्रत केलं. त्या व्रताचा परिणाम तिच्या जीवनामध्ये कशा प्रकारे झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. आणि मंडळी, हा सुवर्ण योग जो आज आपल्या समोर आलाय, उद्या आपल्याला माहिती आहे की 22 जानेवारी आहे. उद्याच्या दिवशी प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा दिव्य देवालयामध्ये होणार आहे. या अद्भुत घटनेचे आपण साक्षीदार आहोत. त्यासाठी उद्या आपण तो कार्यक्रम तर आपण आपल्या घरी पाहणारच आहोत, पण आपल्या हृदय मंदिरामध्ये भगवंतांनी यावं यासाठी भगवंताची ती दिव्य रामकथा आपल्या मुखातून गायली जावी यासाठी आपण समर्थ रामदास स्वामी महाराजांनी 121 नावामध्ये संपूर्ण रामायण साकार केलं. त्या 121 नामावलीनी आपल्या घरी प्रभू श्रीरामांचा फोटो, मूर्ती, जे काही प्रतीक असेल त्या प्रतीकाला आपण 121 तुळशी म्हणा, आपल्याकडे असलेले ड्रायफ्रूट, आपल्याकडे जे काही उपलब्ध असतील तो सुकामेवा, काजू, बदाम, मनुका, नाहीतर अक्षदा, नाहीतर नुसते नावं श्रवण करून ते रामायण आपण आपल्या मुखातनं म्हणणार आहे. यासाठी आपण आज 21 तारखेला सकाळी 7 वाजता त्या 121 नावाचा संकल्पासह ऑडिओ प्रसारित केलाय. याचा लाभसुद्धा आपण सगळ्यांनी घ्या. आणि उद्याच्या दिवशी सूर्योदयापासनं रात्री झोपेपर्यंत केव्हाही त्या 121 नामांनी भगवंताचं अर्चन, पूजन, श्रवण करा. आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्याचा प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.